सिंधुदुर्गात राजकारण पुन्हा पेटणार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहत आहे Kokan Vision. गेल्या नऊ वर्षांपासून लोकशाहीचा गळा आवळल्यासारखी स्थिती असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात अखेर निवडणुकीचा शंखानाद झाला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदानाचा धुरळा उडणार आहे. दोन हजार सतरा नंतर तब्बल नऊ वर्ष प्रलंबित राहिलेली ही निवडणूक म्हणजे केवळ सत्ता संघर्ष नसून जिल्ह्यातील राजकीय अस्तित्वाची सर्वात मोठी लढाई ठरणार आहे. विशेषतः नगर परिषद निवडणुकीत पाहायला मिळालेल्या महायुतीमधील अंतर्गत कलगीतुरा आता जिल्हा परिषदेत कोणत्या थराला जाणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. पाहूयात याबाबतचा सविस्तर तपशील. मार्च दोन हजार बावीस पासून जिल्हा परिषदेवर प्रशासकाची हुकूमत होती. ओबीसी आरक्षणाच्या न्यायालयीन कचाट्यात अडकलेली ही निवडणूक आता मार्गी लागली असली तरी राजकीय गणिते मात्र प्रचंड गुंतागुंतीची झाली आहेत. पन्नास जिल्हा परिषद जागा आणि शंभर पंचायत समिती जागांसाठी पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे सदुसष्ट मतदार आपला कौल देणार आहेत. यावेळच्या निवडणुकीचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. पद सर्वांसाठी खुले झाल्याने दिग्गजांनी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मात्र ही निवडणूक जितकी बाहेरून चुरशीची दिसते तितकीच ती महायुतीसाठी अंतर्गत आव्हानांची आहे. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत महायुती असूनही भाजप आणि शिंदे गटाने एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकले होते. या निवडणुकीत तिकीट वाटप आणि प्रचाराच्या रणनीतीवरून निलेश राणे यांनी रवींद्र चव्हाणांवर जहरी टीका केली होती, ज्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली होती. नऊ वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर इच्छुकांची संख्या मोठी आहे, पण संधी मात्र मोजक्यांनाच मिळणार आहे. निलेश राणेंनी चव्हाणांवर केलेली टीका आणि शिंदे सेनेने नगरपालिकेत मिळवलेले यश पाहता भाजप या निवडणुकीत कोणती भूमिका घेणार? राणे बंधू आपली पकड मजबूत करणार की पुन्हा अंतर्गत वादामुळे विरोधकांचे फावणार? नऊ वर्षांच्या वनवासानंतर मतदार आता कुणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावरील तुमचं मत आम्हाला न चुकता कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.